नमस्कार मित्रांनो, आमच्या तिकडे ते वटवाघुळेवणी ड्रोन सुटलेत आणि लोक बी खालून नऊ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत नुसते माकडावणी वर पाहते, झोपा येईना. मित्रांनो, परवा दिवशी रात्रभर मी झोपलो नाही. दोन वाजता मला रात्री एक जणाचा फोन, अंकुश भाऊ ड्रोन आलेत का तुमच्या तिकडे? आमच्या तिकडे ड्रोन आलेत. कोणी म्हणतंय दीडशे ड्रोन ड्रोन, कोणी म्हणतंय पन्नास ड्रोन आलेत, कोणी म्हणते अडीचशे ड्रोन आलेत. मी त्याला म्हणलं गप झोप, तुझ्याकडे काय लय पैशाला उता आला का, का तुला उचलून नेतेन आणि तिकडे कारागृहात नेऊन टाकीतेन, झोप म्हणलं गप. मित्रांनो, घाबरायचं काय काम नाहीये. नंतर मी ते पोलीस स्टेशनमध्ये फोन करून विचारला, साहेबांनी सांगितलं म्हणे ते काय नाही म्हणे, ते ड्रोनच्या चाचण्या चालू आहेत म्हणे, लष्कर वगैरे येतात म्हणे, त्यांच्यासाठी ते त्यांची चाचणी चालू आहे म्हणे ड्रोनची. आणि हे लोक फार घाबरलेत. कोणी म्हणते ते स्कॅनिंग करू राहिलेत, कोणी म्हणतं सोनं पाहू राहिलेत, कोणी सोनं ते न आपल्या काही इकडे एवढ्या खाणी आल्या का सोन्याच्या. लोकांनो घाबरू नका, सर्व समाजाला विनंती आहे, घाबरून जाऊ नका, काहीच नाही, ते लष्करांची प्रॅक्टिस चालू आहे. सर्वांनी निवांत झोपा आणि मलाही झोपू द्या.